कर्नाटक राज्य मागास आयोगाच्या सामाजिक शैक्षणिक सर्वेक्षणाबाबत चिकोडीत सकल मराठा समाजाचा कृतीसत्र मेळावा संपन्न. चिकोडी येथील मराठा भवन येथे सकल मराठा समाज चिकोडी विभागाच्या वतीने कर्नाटक राज्य मागास आयोग आयोजित सामाजिक शैक्षणिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस कृतीसत्र मेळावा उत्साहात पार पडला. बावीस सप्टेंबर ते नऊ ऑक्टोबर या कालावधीत हे सर्वेक्षण राज्यभर राबवण्यात येणार आहे. प्रारंभी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत डॉक्टर प्रकाश कदम यांनी केले व कार्यक्रमाचे उद्दिष्ट स्पष्ट केले. या कृतीसत्रामध्ये कर्नाटक क्षत्रिय मराठा परिषद राज्याध्यक्ष श्यामसुंदर गायकवाड व विधान परिषद सदस्य जी एस मुळे यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी सर्वेक्षणाची सविस्तर माहिती देत उपस्थित मराठा समाज बांधवांच्या शंका दूर केल्या. व्यासपीठावर नगरसेवक अनिल माने, सौ सुमित्रा उगळे, डॉक्टर मोहनसिंग निंबाळकर, टी एस मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात डॉक्टर कदम यांनी सांगितले की सर्वेक्षणावेळी शासन प्रतिनिधींना दिल्या जाणाऱ्या फॉर्ममध्ये धर्म हिंदू, जात मराठा, पोटजात कुणबी व मातृभाषा मराठी असा स्पष्ट उल्लेख करणे आवश्यक आहे. या सर्वेक्षणातून मराठा समाजाची सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थिती निश्चित होऊन भविष्यात आरक्षणास बळ मिळेल, असे ते म्हणाले. या मेळाव्याला एकशे पन्नास ते दोनशे मराठा बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार अनिल माने यांनी मानले. Vasundhara Shakti News साठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.